नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता भूमी ही गायकवाड साहेबांना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेली असते, कारण काही झालं तरी या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे हे भूमीला शोधायचं असतं. जरी क्षितिजा आपल्याला मिळालेली असली तरीसुद्धा क्षितिजाच्या जीवाला धोका आहे हे भूमीला चांगलंच माहीत असतं आणि त्यासाठीच भूमीचे प्रयत्न चालू आहे. तर दुसरीकडे आकाश आता मानसीला विचारतो की भूमी कुठे आहे, परंतु भूमी कुठे आहे हे मानसी काहीच बोलत नाही. मानसी क्षितिजाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु क्षितिजा काही शांत होत नाही. तर दुसरीकडे आत्या आकाशचं मन भडकवण्याचा प्रयत्न करतात. आता मानसी क्षितिजाला शांत करत असते. दुसरीकडे भूमी ही गायकवाड साहेबांना भेटून घरी तर येत असते, परंतु ज्यावेळी भूमी घरी येत असते त्यावेळी भूमीचा लक्ष गाडीजवळ जातो आणि गाडीजवळ कोणीतरी आहे याची भूमीला चाहूल लागते. कारण रागिनी आत्याने सांगितल्याप्रमाणे रागिनी आत्याचा माणूस आता भूमी आणि आकाशची गाडीचे ब्रेक फेल करत असतो, परंतु भूमीच्या काही एवढं लक्षात येत नाही, कारण ती व्यक्ती त्यावेळी लपून बसते आणि भूमीला काहीच दिसत नाही. तर ज्यावेळी भूमी घरी येते त्यावेळी आकाश म्हणतो की आपल्याला आता कुलदैवतेच्या दर्शनाला जायचं आहे. भूमी खुश होते. आता भूमी कुलदेवतेच्या दर्शनाला जाण्यासाठी बॅग भरण्यासाठी जाते. आता भूमीसोबत मानसी, आकाश आणि क्षितिजाही असतात. इकडे आत्या खुश होतात आणि म्हणू लागतात, जा जा बॅगा भरा, पुन्हा काही या घरात तुम्हाला यायचं नाही आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आता भूमी मानसीला सांगत असते, मानसी मी आता कुलदेवतेच्या समोर एकच मागणं मागणार आहे, या सगळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे, माझ्या क्षितिजाला त्रास देण्याचा प्रयत्न कोण आहे हे लवकरात लवकर मला कळू देत. तर आता भूमी, आकाश आणि क्षितिजा आई कुलदेवतेच्या दर्शनासाठी निघालेली असतात. आता दोघंही निघालेले तर असतात, परंतु त्यांना काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे रागिनी आत्या पौर्णिमाला म्हणू लागतात, लवकरात लवकर या पेपरमध्ये आपल्याला हवी तशी न्यूज येणार आहे. आता आकाश आणि भूमी लवकरच हे जग सोडून निघून जाणार आहेत. तर दुसरीकडे मानसी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. मानसीने हॉस्पिटलमधील ती डेड बॉडी पाहून तिला धक्काच बसतो. तर इकडे पौर्णिमा आता रागिनीला फोन करते आणि म्हणू लागते, आई आनंदाची बातमी आहे, आपल्याला जसं हवंय तसंच घडलं आहे, आकाश हे जग सोडून निघून गेला आहे, आकाश कायमचा संपला आहे. आणि हे बोलणं आता भूमीने ऐकलेलं असतं. भूमीच्या आता क्षितिजा असते. आता भूमी ज्यावेळी हे ऐकते त्यावेळी भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता या धक्क्यातून भूमी स्वतःला सावरू शकेल का? आकाश पुन्हा येईल का? आणि रागिनी आत्याचा डाव पुन्हा एकदा रागिनी आत्यावरच उलटवेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा थोडक्यात एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.